आप देख रहे हैं दैनिक लोकफन न्यूज़, खास खबरों के साथ।
चैनल को सब्सक्राइब करते हुए लाइक और शेयर करें।
तर फंडामेंटल्स जे आपले राईट्स आहे, मूलभूत जे आपले हक्क आहे, जे मूलभूत कर्तव्य आहे, त्यामध्ये कुठंतरी एक विषय असा पण आहे की समाजासाठी काहीतरी करणं आपलं गरजेचं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून मी जो पाऊल उचलला होता अन्यायाच्या विरुद्ध, जे चौदा पुलांचे काम निकृष्ट झाले आहे, ज्यामध्ये शासनाने अंदाजपत्रकामध्ये मान्य केलेलं जे लोखंड आहे त्या लोखंड आहे वैजाग स्टील आहे, ज्याचं पर्टिक्युलर किंमत जी आहे कन्स्ट्रक्शन कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये साठ हजार रुपयाची आहे. आणि जे कालिका स्टील जे यूज झालेलं आहे त्याचं जे कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये जे स्टील आहे त्याची किंमत तीस हजार रुपये आहे. जो अर्धा फरक जो मी याविषयी संबंधित जे तुमचे नागरिक आपले नागरिक आहे, संबंधित अधिकारी मुख्य अभियंता यांना बी मी निवेदन दिलं होतं. राष्ट्रीय महामार्ग महामार्गाचे अधीक्षक अभियंता साहेब यांनासुद्धा मी निवेदनाद्वारे ही तक्रार माझी कळवली होती. त्याच्यानंतर म जे आपले पंतप्रधान भारताचे त्यांनासुद्धा मी याच्याविषयी तक्रार कळवली होती. नितीनजी गडकरी साहेब केंद्रीय मंत्री जे आहेत रस्ते आणि बांधकाम सार्वजनिक, त्यांनासुद्धा मी या मेलद्वारे तक्रार कळवली होती. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनासुद्धा मी ती तक्रार कळवली होती. त्या तक्रारीचा भाग म्हणून पंधरा ऑगस्टला मी लाईव्ह केला होता. त्याच्यानंतर तेवीस तारखेला आम आदमी पार्टीचे जे ज्येष्ठ नगर ज्येष्ठ जे नागरिक आहे, महेश भाऊ असतील, वकील साहेब असतील, रफिक भाऊ असतील आणि हे दोन्ही जे कार्यकर्ता आहे, हे कार्यकर्ता नसून आज एक प्रकारे मला अभिमान वाटतोय का जे जनसामान्य नागरिक आहे ते येऊन कुठंतरी अन्यायाला, भ्रष्टाचाराला कुठंतरी आळा घालण्याचा प्रयत्न करताय. जे भ्रष्टाचारी लोक आहे, समजले, जे भ्रष्टाचारी लोक आहे तो हा व्हिडिओ बघून इग्नोर केलेला आहे. आजपर्यंत माझ्या व्हिडिओला कितीतरी लाईक गेले असतील, कितीतरी व्ह्यू गेले असतील, ते संबंधितांनी बघून घ्यावे किती व्ह्यू गेले, किती लाईक गेले आणि ते का गेले हे पण समजदार आहे. समजनेवाले इशारा काफी हा विषय जो आहे तो त्यांनी बघून घ्यावा. त्याच कारणाने आज पाच सहा दिवसाच्या आत यांनी मला वारंवार कॉन्टॅक्ट करून माझी भेट घेण्यासाठी त्यांनी नियोजन केलं आणि अक्षरशः सिल्लोड शहराहून ते तीस किलोमीटर पाथरी या गावापर्यंत स्वतःच्या खर्चाने ते मला भेटण्यासाठी व माझा एक सत्कार करण्यासाठी की जो अन्यायाविरुद्ध एक आवाज उचललेला आहे त्याच्या समर्थनासाठी, त्याच्या पाठिंबासाठी जे वेल एज्युकेटेड आहे, जे शिक्षित आहे, ते आज इथं आम पार्टीचे सगळे नेते पुढारी मंडळी आहे. इथं वकील साहेब पण आहे, महेश भैया पण आहे, हे सगळे अनुभवी व्यक्ती आहे. यांनी प्रशासनावर जी टीका केलेली याच्या अगोदर ती केलेली आहे, ती कायद्याने केलेली आहे. आणि आम्ही आज जो अन्यायाविरुद्ध आवाज उचलत आहे हा भारतीय संविधानाच्या थ्रू उचलत आहे. आम्ही भारतीय संविधानाला अप्रूव्ह करून, मान्य करून त्याच्या अंतर्गत त्याच्यात जे राईट्स दिलेले आहे त्या राईट्सचं आम्ही फॉलोअप करतो आहे आणि त्याच्यामुळंच आज औरंगाबाद जळगाव राष्ट्रीय महामार्गामध्ये किती करोडो रुपयाचा घोळ चाललेला आहे. राजकीय नेत्यांचा यांना सपोर्ट आहे. हे आमच्या मूलभूत गरजावर आमच्या टॅक्सच्या स्वरूपातून सरकार खर्च करत असते. आमचा टॅक्स ज्यावेळेस सरकारला जाईल त्यावेळेस सरकार या मूलभूत गरजावर खर्च करते आणि या आमच्या मूलभूत गरजावर तुम्ही जर आमचा घात घालणार असाल तर आम्ही ह्या अन्यायाला कुठेही सहन करणार नाही. ही तुम्हाला चेतावणी समजायची चेतावणी समजा, उपोषण समजायचं उपोषण समजा. आणि जर तुम्ही याच्यावर कारवाई नाही केली तर शेवटी आम्हाला जे आहे तर आमच्यासाठी न्यायालय तर आहेच. न्यायालयाला जे योग्य बाजू वाटेल आम्ही ती बाजू जनहित याचिकाद्वारे दाखल करू. न्यायालय ज्या ज्याच्यावर जो निर्णय देईल आम्हाला तो शंभर टक्के मान्य आहे. आम्ही संविधानाला फॉलो करून तो निर्णय मान्य करू. आणि तुम्ही सगळ्यांनी इथं मला फेसबुक लाईव्हला तुम्ही वारंवार सपोर्ट करताय, वारंवार माझे व्हिडिओ शेअर करताय, वारंवार माझे व्हिडिओ लाईक करताय, मला व्ह्यू देताय. आणि हे प्रतिष्ठित नागरिक महेश भाईनं माझा व्हिडिओ शेअर केला होता, वकील साहेबांनी माझा व्हिडिओ शेअर केला होता, ज्यांनी ज्यांनी माझे व्हिडिओ शेअर केले होते त्यांच्या माध्यमातून फेसबुक मा लाईव्हच्या माध्यमातून मी त्यांना सर्वांचा मी आभारी आहे. त्यांचा परत एकदा मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी इतक्या लांब येऊन हा एक चांगल्या प्रकारे मला पाठिंबा दिला. परत एकदा सगळ्या जनतेचे, सगळ्या फेसबुक लाईव्हचे जे पण पत्रकार यामध्ये सामील होतील त्यांचे अभिनंदन करतो. जे पत्रकार यापासून दूर आहे त्यांचेसुद्धा अभिनंदन. आणि जे पण राजकारणी लोक आज आहे ते आम्हाला सपोर्ट करतीलच. आमचे जालना जिल्ह्याचे खासदार जे लोकसभेचे आम्ही प्रत्यक्ष निवडून दिलेले आहे, जे आम्हाला रावसाहेब दानवे साहेब, हे पण या प्रकरणाला वाचा फोडतीलच, शंभर टक्के फोडतील. आणि त्याच्यानंतर औरंगाबाद जिल्ह्याचे जे खासदार आहे आमचे मान्य श्री इम्तियाज जलील साहेब, हे पण शंभर टक्के या प्रकरणाला कंत्राटदाराला अधिकाऱ्याला जबाब विचारतीलच. त्याच्यानंतर आमचे जे आहे राज्यमंत्री मान्य श्री अब्दुल सत्तार साहेब, आमदार आहे सिल्लोड मतदारसंघाचे, हे पण या प्रकरणाला वाचा फोडतील. आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे. मी ज्यांची नावं घेतो ना, हे शंभर टक्के या प्रकरणाला जे आहे तर कंत्राटदाराला R K C R K Chavan कंत्राटदार व संबंधित अधिकारी जे आहे रस्त्याचे वरिष्ठ त्यांना सुद्धा जबाब विचारतील. त्याच्यानंतर आमचे फुलंब्री मतदारसंघाचे आमदार माननीय हरिभाऊ नागडे बागडे साहेब नाना यांनी सुद्धा या प्रकरणाला मला तरी इच्छा आहे का ते ह्या शंभर टक्के जे कंत्राटदार याला विचारतील. कंत्राटदारामध्ये इतकी हिंमत नाही का तो आज कालिका लोखंड यूज करू शकतो. कालिका लोखंड जे आहे ते घराला यूज केलं जातं, त्याच्यावर काहीतरी कॅपॅसिटी नसते, त्याच्यावर काहीतरी वेट ठेवलेलं नसतं. आणि आज सर्वसामान्य जनतेला वाटतंय ते पण लोखंड आहे, हे पण लोखंड आहे, पण त्या लोखंडात आणि ह्या लोखंडात जो फरक आहे, याच्या पहिले पाथरी ते अपघात झाला होता पुलावर, पाथरीचा जो ब्रिज तुटला होता त्या त्याचं कारणसुद्धा हेच आहे का त्या पुलामध्ये जे आहे ते निकृष्ट लोखंड वापरलं होतं, त्याच्यात तीन चार लोकांचा जीवितहानी झाली होती. मग आता जर मी या विषयाच्या तक्रारी देऊन पण आता शासन किती लोकांचा जीव घेण्याची वाट बघते का त्याच्यानंतर कारवाई करणार आहे, किती लोकांचा मर्डर करणार आहे, किती लोकांचे गुन्हे मग यांच्यावर दाखल होतील का? तीनशे दोनशे तीनशे दोनशे गुन्हे जर कंत्राटदार स्वतःवर घ्यायला तयार आहे तर हे लोखंड बिंदास वापरा. जर कंत्राटदारावर गुन्हे दाखल झाले नाही, माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी सोळा सतरा तारखेला जो आहे तर एक मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतलेला आहे की निकृष्ट काम करणाऱ्या व भ्रष्ट काम करणाऱ्या कंत्राटदारावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करू. मग आता हा एक छोटासा उपाय म्हणून त्याचा पण आपण भ्रष्ट कामच आहे, निकृष्ट कामच आहे, हा पण एकतरी कुठेतरी मुद्दा बनतो की कंत्राटदारावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आणि हे जे आम आदमी पार्टीचे जे लोक येऊन मला भेटताय हे एक काहीतरी यांच्या समाजासाठी काहीतरी योगदान आहे, यांना समाजाची काहीतरी जाणीव आहे, म्हणून हे विषय या इतक्या लांबून इथपर्यंत यायचं यांचं कारण एकच आहे का यांचा पण कुठेतरी विषय पाठिंबा याच्यासाठी आहे का आम्ही आता सर्वसामान्य जनता अन्याय सहन करणार नाही, आम्ही कुठंतरी कोणाच्या तरी दबावाखाली येऊन थांबणार नाही. प्रशासनाने जे योग्य निर्णय घेतलेला आहे मी त्याच्याशी सहमत आहे, पण आम्हाला प्रशासनाला एवढं सांगायचं आहे का आम्ही जे वारंवार निवेदन देतोय, वारंवार तक्रारी करतोय, याचा कुठंतरी तुम्ही दखलंदाजी करून काय कारवाई केली हे तरी आम्हाला एका पत्राच्या स्वरूपात दाखवा. अन्यथा जर याच्यावर कारवाई तुम्ही करत नसाल तर माझे सहकारी मित्र हे जे आज मला भेटलेले आहे, आम्ही सर्व सर्व जनता मिळून उपोषण हा एक मार्ग जो आहे महात्मा गांधींनी अवलंबला होता. आज एक लज्जास्पद गोष्ट आहे का सर्वसामान्य जनतेसाठी आम्हाला उपोषणाला बसवणं पडत आहे. किती लज्जास्पद गोष्ट आहे का सरकारला याच्या काही भान नाही, गव्हर्नमेंटचे अधिकारी, गव्हर्नमेंटचे जे इंजिनियर आहेत त्यांना या सगळ्या चुका माहीत असताना सुद्धा ते याच्यावर कारवाई करायला तयार नाही. किती लज्जास्पद गोष्ट आहे, याच्यापेक्षा लज्जास्पद गोष्ट कोणती असू शकते हे तरी मला आज खंत वाटते का कुठंतरी सर्वसामान्य नागरिक कुठंतरी सर्वसामान्य नागरिक जे आहे ते इतक्या लांबून येऊन कुठेतरी पुढाकार घेत आहे, पाठिंबा देत आहे का ही चूक आहे तर चूक आहे. हा जर रस्त्याचं काम चालू आहे तर हा आमच्या मूलभूत गरजा आहे, ह्या आमच्या मूलभूत गरजावर आमच्या टॅक्सच्या स्वरूपातून सरकार खर्च करत असते. आमचा टॅक्स ज्यावेळेस सरकारला जाईल त्यावेळेस सरकार या मूलभूत गरजावर खर्च करते आणि या आमच्या मूलभूत गरजावर तुम्ही जर आमचा घात घालणार असाल तर आम्ही या अन्यायाला कुठेही सहन करणार नाही. ही तुम्हाला चेतावणी.